नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. अकरावीची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. त्यासाठी वेबसाईट आहे महा F Y J C admission dot in. मग लॉग इन केल्यानंतर अलॉटमेंट लिस्टवर आपण क्लिक केलं, तिथे आपला ॲप्लिकेशन नंबर भरला आणि सर्च केलं. जर कॉलेज अलॉट झालं असेल तर प्रेफरन्स नंबर, कॉलेजचं नाव या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी येतात. पण त्या ठिकाणी जर "There is no record to display" आलं, याचा अर्थ आपल्याला कॉलेज अलॉट झालेलं नाही. मग जर कॉलेज जर मिळालं नाही तर पुढे काय? तर आपल्याला वेट करावं लागेल. कुठपर्यंत? जिथपर्यंत पहिल्या फेरीची प्रवेश प्रक्रिया पूर्ण होत नाही तिथपर्यंत. पुन्हा बघा, जर पहिल्या फेरीत कॉलेज मिळालं नाही तर काय करावं लागेल? वाट बघावी लागेल. कारण पहिल्या फेरीची ॲडमिशन कुठपर्यंत आहे? सात जुलैपर्यंत आहे. सात जुलैपर्यंत पहिल्या फेरीची ॲडमिशन आहेत. मग ही ॲडमिशन झाल्यानंतर ज्या जागा रिकाम्या असतील त्यासाठी व्हॅकन्सी लिस्ट असेल, ती जवळपास आठ ते नऊ जुलैला लागू शकते आणि व्हॅकन्सी लिस्टमधल्या जागेप्रमाणे नऊ ते दहा जुलैपर्यंत दुसरी फेरी सुरू होईल. त्यावेळेला आपल्याला दुसऱ्या फेरीचा ऑप्शन फॉर्म भरावा लागेल आणि त्या ठिकाणी आपण चेंजेस करू शकतो. सेकंड फेरीचा ऑप्शन फॉर्म भरताना आपण शाखा बदलू शकतो, कॉलेजची लिस्ट बदलू शकतो आणि कॉलेजची लिस्ट टाकताना पुन्हा आपल्याला पहिल्या फेरीला ॲडमिशन मिळालं नाही, ते का मिळालं नाही हे जाणून आपल्याला दुसऱ्या फेरीमध्ये कॉलेजची ती नावं टाकता आली पाहिजे. कदाचित आपण ती सगळ्यात टॉप कॉलेजची नावं टाकली असतील, त्या ठिकाणचं मेरिट लिस्ट जास्त असल्यामुळे आपल्याला ॲडमिशन मिळालं नसेल. हे सगळं गृहीत धरून आपण आपल्या मार्काप्रमाणे कॉलेजचा चॉईस टाकायचा आहे. मग पहिल्या फेरीमध्ये ॲडमिशन मिळालं नसलेल्या विद्यार्थ्यांनी फक्त काय करायचं आहे? वेट करायचं आहे. कुठपर्यंत? पहिली फेरी संपेपर्यंत, म्हणजे सात जुलैपर्यंत. आठ नऊ तारखेपर्यंत व्हॅकन्सी लिस्ट मिळेल आणि नऊ ते दहा तारखेला करणार आहे दुसरी फेरी सुरू होऊ शकते. हे टाईम टेबल कदाचित बदलू पण शकेल. फक्त ऑप्शन फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरला पाहिजे. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण इथं थांबू, पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ.